परप्रांतीय ट्रक चालकाचा खून करणाऱ्या दोघा मारेकऱ्यांना चंदनझिरा पोलिसांनी ठोकल्या बेड्या. गेल्या 8 दिवसांपासून चंदनझिरा पोलिसांनी बीड, पुणे आणि शिर्डी काढली होती पिंजून. जालना MIDC मधील विकास लॉज समोर 20 जानेवारीच्या रात्री एक ट्रान्सपोर्ट चालक आणि त्यांच्या सहकार्यानं केलेल्या मारहाणीत एक ट्रक चालकाचा मृत्यू झाला होता. घटनेनंतर फरार झालेल्या दोघा आरोपितांना चंदनझिरा पोलिसांनी काल रात्री करमाड शिवारातून जेरबंद केलंय. ट्रक चालक शेख अजिम आणि ट्रान्सपोर्ट चालक अक्षय बाळकृष्ण कदम यांच्यात पैशावरून वाद झाल्यानंतर अक्षय आणि इतरांनी अजिमला केलेल्या मारहाणीत अजिमचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी चंदनझिरा पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला होता. चंदनझिरा पोलिसांनी या आरोपीचा शिर्डी, बीड, पुणे अशा विविध ठिकाणी शोध घेतला असता काल चंदनझिरा आणि गुन्हे शाखेच्या पथकानं अक्षय कदम आणि सचिन दिलीप जाधव या दोघांना काल औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील करमाड येथून अटक केली आहे. सदरील कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप, अंमलदार प्रशांत देशमुख, कृष्णा तंगे, रवी देशमुख, राजू पवार, साई पवार, नवनाथ पाटील यांच्यासह गुन्हे शाखेचे अंमलदार प्रभाकर वाघ, रामप्रसाद पौरे, रमेश राठोड, सतीश श्रीवास, रमेश काळे यांनी पार पाडली आहे.
विकास लॉज जो आहे तिथे काही मर्डर झाला होता, त्यातील काही आरोपी वगैरे आपण निष्पन्न केलेत का काही?
दिनांक 20 जानेवारी रोजी एक खुनाची घटना पोलीस स्टेशनला नोंद झालेली होती. त्यामध्ये शेख सादिक शेख जब्बार याचा मृत्यू झालेला होता. त्याच्या मृत्यूबद्दल खुनाचा गुन्हा पोलीस स्टेशनला नोंद झालेला आहे. त्यामध्ये त्या घटनास्थळाला माननीय पोलीस अधीक्षक श्री बन्सल सर, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष मोकानी सर यांनी भेट दिलेली होती आणि गुन्हा उघडकीला आणण्याच्या सूचना दिलेल्या होत्या, आरोपी निष्पन्न करण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. त्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे पथकं, पोलीस स्टेशनचं पथक अशी कार्यरत होती आणि आमच्या संयुक्त पथकांना काल यश मिळालेलं आहे. यामध्ये खून करून त्या दिवसापासून फरार झालेले जे आरोपी आहेत अक्षय बाळकृष्ण कदम आणि सचिन दिलीप जाधव, दोघे दावरवाडी येथे राहणारे आहेत. त्यांना अटक करण्यामध्ये आम्हाला यश मिळालेलं आहे. आम्ही त्यांना अटक केलेली आहे आणि या आरोपींचा शोध आम्ही गेवराई, पैठण, शेवगाव, छत्रपती संभाजीनगर, शिर्डी, पुणे या परिसरात घेतला. आमची पथकं कायम त्यांच्या मागावर होती आणि काल आम्ही त्या दोन्ही आरोपींना अटक केलेली आहे. आज त्यांना आम्ही न्यायालयात हजर करणार आहोत. फिर्यादीत म्हटल्याप्रमाणे यामध्ये एकूण 4 आरोपी होती, सहभाग होता असं फिर्यादीत सांगितलेलं आहे. आम्ही या 2 आरोपींना आत्तापर्यंत इंट्रोगेशन केलेलं आहे. उर्वरित 2 आरोपींची नावं लवकरच निष्पन्न होतील. ती निष्पन्न झाल्यानंतर त्यांनासुद्धा अटक करण्याची कारवाई करत आहोत.